चेहऱ्यावरचे हावभाव पाहू शकता एक अतिशय आनंदाचा दिवस आहे मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसाचा मला वाटतं एक आनंद उत्सव आहे शोके मराठी भाषेचा विजय झालेला आहे हिंदी सक्ती ही सरकारला मागे घ्यावी लागली आणि त्यामुळे लोकांचे जे काही हावभाव आहेत ते मला वाटतं फार बोलके आहेत आणि ही राजकारणाची महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या किती राजकारणामध्ये आजच्या दिवसाची अक्षरात होईल येणाऱ्या पुढील महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन वळण हे आजच्या या सी आय इव्हेंट इव्हेंटमुळे नक्की मिळेल अरे कोण चिंती लोकांबद्दल तुम्ही Estou é... Um sustento, é? केवळ जॅकेट दिलंय ते ठाकरेंवर फुंकायला त्यांचा पगार ठाकरेंवर चालू आहे त्यामुळे यांना फार महत्व देऊ नका आणि त्यांना माझं काय म्हणणं आहे या ना पडवड या ना इकडे काय कधी जुनं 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 काढतात नाव देता काय फालतू लोकांवर फार वेळ बोलून वेळ काढण्याची गरज नाही मी परत एकदा सांगतो इकडे जे आज पावस दिवस आहेत त्यामुळे आम्हाला कार्यक्रम एनएसीएड डोम मध्ये घ्यावा लागला नाही तर शिवाजी पार्क सुद्धा कमी पडलं असतं